गॅरंटी नुसतं शब्दातच आणि जिभेतच राहिल्या आणि ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मग ते 15 लाख असू दे, काळा पैसा असू दे आणि बाकी इतर बेटी बचाव बेटी पढाव असू दे, किती महिलांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. कारण आज बिल्किस बानोच्या आरोप्यांना ही लोकच बाहेर काढतात आणि ह्यांचा सत्कारही करतात. ह्याच्यापेक्षा कुठल्या महिलेचा किंवा बहिणीचा अपमानच होऊ शकत नाही की जो अत्याचार करतो त्याचा तुम्ही मान सन्मान घालून सत्कार करून आणि त्याचा उदो उदो टीव्हीवर पण करतात. अतिशय दुःखद घटना चाललेली आहे. 4 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो आणि काही ॲक्शन घेतलं जात नाही. रयतांवर अन्याय होतो. ह्यांचे मंत्री रयतांच्या मुलांना स्वतःच्या गाडीने उडवतात, पण तरी काही ॲक्शन घेतली जात नाही. महिला रेसलर्सच्या मान सन्मानाने भारताचं नाव बाहेर एवढं भूषण गाजवतात, त्यांचा अपमान केला जातो. त्यामुळे अशा ह्या प्रत्येक गोष्टीचा अपमान होत असताना काँग्रेस सरकारने जो शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे. म्हणूनच विनंती करते परत एकदा, 5 गॅरंटी ज्या सांगितलेल्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार बनता क्षणा इथे पण लागू होणार आणि ह्या भूलथाप्यांना तुम्ही बळी पडू नका. आम्ही सर्वजण कर्नाटकातनं हेच सांगायला इथे आलेलो आहे. गेले 7 दिवस, मी तर 7च दिवस आहे, साहेब गेले 2-3 महिन्यापासून सगळं इथे सांगायला लागले आहेत. आणि निश्चितच महाविकास आघाडीचं बंटीसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व सीट तुम्ही निवडून देणार ही अपेक्षा बाळगते आणि जनतेला आव्हान करते की महाविकास आघाडीचं चिन्ह बघू नका, चिन्ह कुठलं आहे बघू नका, सर्वजण एकत्र येऊन शरद पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राहुल गांधीजींचा एकच कॅन्डिडेट आहे, तो MVAचा कॅन्डिडेट आहे. मग तुतारी असू दे किंवा पंजा असू दे, चिन्ह न बघता मशाल किंवा मशाल असू दे, चिन्ह न बघता तुम्ही कॅन्डिडेटकडे महाविकास आघाडी म्हणून बघून भरघोस मताने निवडून आणणार ही अपेक्षा बाळगून माझे तुम्ही इथे उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद मानते.